हा प्रवीण भाऊ.
हॅलो.
हा बोला.
अशोक पाटील साहेब,
हा दादा बोला.
जय महाराष्ट्र, जय खानदेश.
जय खानदेश. बोला भाऊ, काय
प्रवीण नाईक बोल रहा हूँ, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था संघटनेमधून.
नवीन नवीन सांगा काय दादा?
जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था आणि संघटनामधून प्रदेशाध्यक्ष बोल रहा हूँ, प्रवीण वाघ गोंदेगावतून.
बोला दादा.
अं, पाटील साहेब, आम्ही तुम्हाला खूप मोठा फॅन आहेत, आम्ही ड्रायव्हर मोठा खूप फॅन आहेत.
धन्यवाद.
आणि जेव्हा आम्ही रात्री बोर होस किंवा आम्ही लग्नले कुठे जर गाड्या जाणार तर आम्ही तुम्हाला मस्त गाणं वाजतस, आम्ही खूप आनंद एन्जॉय होस. फक्त तुम्ही एक विनंती आहे, तुम्ही खानदेश दादा कोंडके साहेब आहेत, फक्त एक विनंती अशी करा ना तुमले की तुम्ही जे आमना वहिनी त्याची मोटरसायकल लिजातच,
ती गाडी तो व्हिडिओ एकच दिवस मग चार व्हिडिओ बनवला होता, त्यानंतर एक पण व्हिडिओ बनवलेला नाही तसा.
फक्त त्या- ते विनंती करासाठी तुम्ही फोन करा.
नाही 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 ऐका का दादा, ऐका ना, काय झालं माहिती का, त्या दिन मी ना एकच दिवस चार पाच व्हिडिओ बनवला होतात ना, पण त्याच व्हिडिओ सुटी बाईनी साईड बदलेले का मला सांगा.
बर बर. नाही, ते नाही सांगितलं मी, माहिती का.
मला ऐका ना, एवढ्या एवढ्या कमेंट होऊन त्यानंतर मी बनवलाच नाही नंतर व्हिडिओ.
बरं बरं, तेच फक्त, दुसरं काही नाही बरं का. आपला एक अ, खानदेशला माणूस पुढे जाईल ना, आपल्या जवळला माणूस पुढे जाईल ना, आम्हाला खूप आनंद आहे.
अरे नेक्स्ट टाइम काय करतो मी, ऐका ना, समोर लाले मोबाईल दिसू भाऊ, मला दोन्ही हाती गाडी चालू द्या, मी चालू काढतो गाडी.
बोला ना सर. बर. <laughs> म्हणजे काय राहत माहिती का, आमची जी संघटना आहे ना बुवा, अपघात कमी व्हायला पाहिजे. हो.
हो नाही नाही, ऐका दादा, मला एवढ्या कमेंट राहत ना, मी डिलीट मारतेच बाकी कमेंट भेटते.
हो. नाही, डिलेट नका मारू वाटल्यास बरं का, डिलेट नका मारू, फक्त विनंती करी, दुसरं काही नाही, काळजी पोटी, दुसरं काही नाही.
नाही, नेक्स्ट टाइम असं होणार नाही, मी मला माहिती नाही.
बरं, आम्ही श्रीकांत दादा मन पण नंबर नव्हतो ना मला, आमना श्रीकांत दादापासून बोलतो, मला बोलणं कर द्या पाटील साहेब संगे.
नाही नक्की नक्की.
धन्यवाद. आणि असंच काम चालू ठेवा, चांगलं पुढे जा, त्यांना कुठे शुभेच्छा आहेत.
बस भगवंतानी कृपा तुम्हाला सारखा साथ, बाकी काही नाही.
बिलकुल. आमना आमनी ज्या संघटना ज्या ड्रायव्हर लोक आहेत, जय संघर्ष ग्रुप, त्यांना आम्ही भरपूर ड्रायव्हर लोक तुम्हाला गाणं आनंद लेतस.
हं.
मी स्वतः गाडी चालवस आणि मी स्वतः त्या तुम्हाला भरपूर गाणं ऐकायलाच गाडी गाडी मान.
नशीब, धन्यवाद दादा बरं का. असं आहे का?
हा, तुम्हाला शुभेच्छा तुमच्या, अजून असंच काम चालू ठेवा. आणि काही बोलायला राग, काही बोलायची असेल तर असं राग नका मानू, फक्त जे तुम्ही सांगा विनंती करू.
धन्यवाद धन्यवाद. मनपासून. नाही हो दादा, एक एक मिनिट, आपला माणूस आपलाच भलासाठी काहीतरी सांगत.
बस बस बस, तेवढं सांगेल, दुसरं काही नाही. आम्ही या ज्या शाळामधला पोर आहेत ना विद्यार्थी, ते सुद्धा सांगतात की काही मोठ्या मोठ्या शिबिर देतात, कसले वाहतूक नियम प्रशिक्षण देतात तरी सांगतात.
एक मिनिट एक मिनिट दादा, एक मिनिट बोला.
पण स- आमना ज्या साहेब आहेत संस्थापक अध्यक्ष संघर्ष ग्रुप ना, काय काय त्रास होईल आमना, केसी काय जायात, लोक मारा मारा काय करत, आमना घर दगडेच काय मारत, काय काय संघटनाला भोग भोगले आम्ही हो.
हो हो.
पण माननीय नितीन गडकरी साहेबांना हस्ते आमले सर्वात उत्कृष्ट पुरस्कार भेटले.
हम्म
आज आम्ही संघटनाला पंचवीस ते सव्वीस सत्तावीस पुरस्कार भेटले. आणि देशभरमा सर्वात मोठं संघटन, कुठे अपघात जर झाया, कुठे कोणत्या गाडीला मदत लागली तर आमना संघटना लोक सर्वात पहिले हजर राहतस.
हम्म हम्म बरोबर.
त्यांना मागे खूप मोठं संघर्ष रास, त्याग रास, बलिदान रास.
त्यांना काहीच भेटत नाही.
नाही, सोपं कोणतंच नाही दादा, सोपं कुठलंच राहील नाही आता.
त्यांच्यासाठी तुम्ही काम चालू ठेवा. काहीच नाही, काहीच नाही.
हा प्रवीण भाऊ.
हा श्रीकांत भाऊ.
हा, एक दिवस सोड काढा, भाऊले भेटायला जाऊ आपण महिंद्राले.
बिलकुल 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 पाटील साहेब, तुम्ही भेटल्यावर खूप इच्छा आहे.
हा.
हो, या या या, नक्की या दादा.
तेच ना का, कारण की त्या इथला बिजी शेड्यूल आहे, तेच ना, ते आपला गावले येऊ शकतो नाही.
हो, काल ती मक्का लावा, ऐका तुम्ही सांगा, खाली
बिलकुल आपण.
<laughs>
मक्का लावा ना शे.
हा.
हा.
पण आता शूटिंग अरे समोर हा सांगायचं आलशे.
बर.
ते मग.
चला, तुम्हाला शुभेच्छा आहेत.
बाहेरलं जग माहिती नाही.
हो, आणि समजा कुठे बी गयात, हो, तुम्ही एकच विनंती आहे, कुठे जर शाळांना फंक्शन मग गयात तर भैया तरुण पोरं एकच सांगा ना की गाडी हळू चालवा आणि निय वाहतूक नियम फॉलो करा ना, कारण की देश, आपला देश सर्वात जास्त अपघातांना बळी होईल ना.
बरोबर.
हा, फक्त व्यसन करा आणि तुम्ही एक तेवढी चांगली गोष्ट आहे.
हा, फक्त ते तेच शोले घ्यात ना, फक्त एक दोन शब्द वापरा ना तुम्हाला पद्धत मा.
काय- काही विनंती आहे
नक्की नक्की.
हा हा हा
फक्त बरं का, आज जो विनंती आहे दुसरं काहीच नाही.
हो हो.
चला पाटील साहेब, तुम्ही शुभेच्छा अजून आमना संघटनाकडून, मनाकडून, आमना टेलर साहेबकडून, आमना टेलर साहेब
धन्यवाद, धन्यवाद दादा.
हा लव
तुम्हाला खूप मोठा फॅन आहेत.
हा हा लवकरच येतो तुमले भेटायला आम्ही हो.